भारत सरकारच्या निर्देशानुसार व फिट इंडिया मोहिमेअंतर्गत रायगड जिल्हा पोलीस आयोजित सायकलथॉन 2025चे आयोजन खालापूर तालुका पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून करण्यात आले. या अभूतपूर्व अशा सायकल स्पर्धेच्या उद्घाटनानिमित्त रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षिका श्रीमती आंचल दलाल यांची विशेष उपस्थिती होती. पळसदरी ते हॉलिडे बँक्वेट हॉल अंजरुण या दरम्यानच्या 10 किलोमीटर एवढ्या अंतराच्या स्पर्धेस त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. सायकल इंडियाचे सायकलपटू, हौशी सायकलपटू, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, होमगार्ड, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी यांच्या शेकडोच्या सहभागातून सायकलथॉन स्पर्धेचा उत्साह ओसंडून वाहत होता. खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या सायकलथॉन स्पर्धेत अविनाश पोळ यांनी 20-22 सेकंदात 10 किलोमीटरचे अंतर पार करून प्रथम क्रमांक मिळवला, तर अनुक्रमे आर्यन सणस आणि अविनाश पाटील यांनी काही सेकंदाच्या फरकाने दुसरा व तिसरा क्रमांक पटकावला. त्यांचे कौतुक आणि अभिनंदन करण्यात आले. त्याचबरोबर वयवर्ष 6 ते 60 पेक्षा अधिक वयाच्या सायकलपटूंनी स्पर्धेत चुरस दाखवल्याबद्दल सर्वांना प्रशस्तीपत्रक देखील देण्यात आले. Bureau report, Karjat.